भंडारा जिल्ह्यातील मौजा गोंडसावरी येथील मनोहर देवा मेश्राम आणि मधुकर विठोबा राऊत यांच्या मालकीच्या शेळ्यांवर वन्यप्राणी बिबट्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी सात वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. तसेच मौजा लाखनी येथील अशोक वासुदेव गिरेपुंजे यांच्या मालकीच्या शेळीला वन्यप्राणी लांडग्याने हल्ला चढवून ठार केल्याची माहिती मिळाल्याने एस पी गोखले, वनपरिक्षेत्र अधिकारी लाखनी यांच्या मार्गदर्शनात जे एम बघेले, क्षेत्रसहाय्यक लाखनी, त्रिवेणी गायधने, बीटरक्षक बीट मदतनीस मयूर गायधने, दिनेश सेंद्रे यांनी दिनांक दोन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान तात्काळ सदर ठिकाणी जाऊन जखमी तसेच मृत शेळ्यांची पाहणी करून पंचनामा नोंद केला आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सदर जखमी शेळ्यांवर उपचार करून मृत शेळीचे शवविच्छेदन केले. शेळीचे अंदाजे वय आठ ते नऊ महिने होते. अशा घातक जीवघेण्या हल्ल्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी, अशी मागणी परिसरातील पशुपालकांनी सायंकाळी पाच वाजता दरम्यान केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला आहे.